सर्वांना जय शिवराय. मी प्राध्यापक डॉक्टर किरण जायभाये वेड इतिहासाचं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज एक अशा विषयावर मी व्हिडिओ बनवायला घेतला आहे की जो विषय महाराष्ट्रातील 98 ते 99% लोकांना माहीतच नाही आहे. आणि म्हणून माझी नम्र विनंती आहे की व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, परंतु शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अगदी आपलं ऊर भरून यावा, आपली छाती 4 इंचानं वाढावी अशी घटना महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये घडलेली आहे. आणि ती घटना घडलेली आहे महाराष्ट्राच्या स्वातंत्र्ययुद्धातील, मराठ्यांचं स्वातंत्र्ययुद्ध म्हटलं गेलं आहे मोगलांविरुद्ध संघर्षाला, त्या स्वातंत्र्ययुद्धातील मराठ्यांचे अद्वितीय असे सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या बाबतीमध्ये. संताजी घोरपडेंनी साधारणतः 1689 ते 1696 या 7 वर्षाच्या काळामध्ये औरंगजेबाला हैराण करून सोडलेलं आहे. औरंगजेबाच्या दरबारातील जी बातमीपत्र आहे, या बातमीपत्रांमध्ये जे एखादा दिवस गेला असेल की ज्या ठिकाणी संताजीचा या काळात, या 7 वर्ष काळात उल्लेख नसेल, इतका खतरनाक लढा संताजी घोरपडे नावाच्या सरसेनापतीने दिलेला आहे. त्यापैकी एक घटना मी सांगणार आहे की जी संताजी घोरपडेंच्या विजयातला परमोच्च शिखर आहे, ते म्हणजे दोड्डेरीची लढाई. साधारणतः <clears throat> November 1695च्या दरम्यान घडलेली घटना आहे. संताजी घोरपडे हे जिंजीकडे चालले होते. जिंजीमध्ये राजाराम महाराज छत्रपती हे जिंजीच्या वेढ्यात अडकलेले होते. जुल्फिकार खान नावाच्या सरदाराने, मोगल सरदाराने त्या किल्ल्याला वेढा दिला होता. राजाराम महाराजांची कोंडी केली होती आणि म्हणून राजाराम महाराजांनी संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव या दोघांना तिकडं पाचारण केलं होतं, तुम्ही लवकर या, मी फार अडचणीत सापडलो आहे. त्यानुसार धनाजी आणि संताजी निघाले होते. धनाजी समोर गेलेला होता आणि पाठीमागून संताजी निघालेला होता. आता हे जात असताना चित्रदुर्गच्या परिसरामध्ये गदग आणि कोपल हे कर्नाटकातले प्रांत आहे, तिथून चित्रदुर्ग पुढचा प्रांत. या गदग आणि कोपलमधून संताजी चित्रदुर्गकडे गेल्यानंतर चित्रदुर्गाचा नायक बर्माप्पा नावाचा हा संताजी घोरपडेंना सामील झाला होता. आणि त्यानंतर संताजी घोरपडे जिंजीकडे जात असताना ही बातमी ज्यावेळेस औरंगजेबाला लागली, त्यावेळेस औरंगजेबाने सिरा प्रांताचा जो काही आपला तिथला अधिकारी होता कासिम खान नावाचा, अतिशय लढवय्या, या कासिम खानला संताजीची वाट अडवण्यासाठी सांगितलं की संताजीला जिंजीपर्यंत जाऊ देऊ नका, कारण संताजी जर जिंजीपर्यंत गेला तर जिंजीमध्ये राजारामाची कोंडी झाली ती आता फुटेल आणि जे काही आपल्या हाताशी डाव आला तो विस्कटेल, म्हणून त्याने संताजीला जागीच थांबवायचं ठरवलं. आणि यासाठी या औरंगजेबाने आपल्या छावणीतून खानजाद खान किंवा त्याला रोहला खान पण त्याचं नाव आहे, दोन्ही नावं त्याचेच आहे, सब शिकन खान, मुराद मोहम्मद खान यासारखे नामांकित सरदार त्या कासिम खानाच्या मदतीला पाठवले. त्यासोबत फार मोठं सैन्य पाठवलं आपल्या बादशाही छावणीतलं. आता मी जे बोलतोय ना, हा सगळा उल्लेख औरंगजेबाच्या दरबारातील बातमीपत्र, मासिरे आलमगिरी नावाचा ग्रंथ जो साकी मुस्तैद खाना लिहिलेला आहे, आणि त्याशिवाय खाफी खान नावाच्या तारीखी खाफी खान नावाचा एक ग्रंथ, या ग्रंथातले जे औरंगजेबाच्या दरबारातले ग्रंथ म्हणजे साहित्य इतिहासकार होते त्यांनी ते लिहून ठेवलेलं आहे, त्याच्या आधारे बोलतोय. आपल्याकडचे पुरावेच उपलब्ध नाही या घटनेच्या बाबतीमध्ये फारसे, एका दुसरा अपवाद आणि तोही एक दोन ओळीमध्ये. डिटेल्समध्ये जर माहिती पाहिजे असेल तर ही फक्त औरंगजेबाच्या दरबारातून मिळते आणि त्याच्याबद्दल मी त्या आधारे मी तुम्हाला बोलतोय की चित्रदुर्गाच्या परिसरामधून तो निघाला होता आणि त्याला अशी बातमी लागली संताजीला की अवघ्या 6 कोसावर तिकडनं कासिम खान, रुहुल्ला खान म्हणजेच खानजादा खान, सबशिकन खान, मुराद मोहम्मद खान यासारखे सरदार निघालेले आहेत आणि ते 6 कोसावर येऊन थांबलेले आहेत. ही बातमी ज्या संताजी घोरपडेला कळली त्या संताजीने ठरवलं की आपण यांच्या वाट पाहायची नाही, आपण यांच्यावर चालून जायचं. त्यासाठी एक योजना आखली गेली, एक बेत आखला गेला जो या युद्धामध्ये अफलातून असा वापरला गेला किंवा जगाच्या इतिहासामध्ये या प्लॅनिंगला तोडणे असा आखला गेला. संताजीने आपल्या सैन्याची 3 तुकड्यात विभागणी केली, 3 दल तयार केले. साधारणतः 20-25 हजाराची सेना होती, 3 दलात विभागली गेली. आता हा कासिम खान ज्यावेळेस मुक्कामाच्या ठिकाणी होता त्यावेळेस त्यानं दुसऱ्या दिवशी मुक्काम पुढे हलवायचा 3 कोसावर, म्हणून 3 कोसावर त्यांना आपल्या मुक्कामाचं साहित्य पाठवलं होतं. अतिशय मौल्यवान साहित्य, कोरे करकरीत कर्नाटकी तंबू हा सगळा लवाजमा पुढे पाठवला होता आणि तिथं त्याची मुक्कामाची व्यवस्था सुरू होती बनवणं. संताजी घोरपडेने आपली एक तुकडी या मुक्कामाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी मौल्यवान वस्तू पोहोचल्या होत्या त्या ठिकाणी धाडली आणि तो पेशखाना ज्याला म्हणायचे, जिथं मुक्कामाचं ठिकाण असेल, ज्या ठिकाणी जे साहित्य असायचं त्याला एक शब्द वापरला आहे पेशखाना. हा पेशखाना लुटणं सुरू केला. आता ही बातमी, आणि तो लुटला कधी? अगदी सकाळी सकाळी, म्हणजे 3-4च्या दरम्यान सकाळच्या, हे गाढ झोपलेले असताना मुघल सैनिक त्यांचे सरदार. पण ही बातमी ज्यावेळेस कासिम खानाला लागली त्यावेळेस कासिम खान अगदी सकाळी सकाळीच अंधारातच तो त्या आपल्या मुक्कामाच्या ठिकाणाकडे दौडत निघाला सैन्य घेऊन. त्यांनी रुहुल्ला खानाला आणि इतरांना उठवलं नाही, कारण की ते ठीक आहे झोपलेले आहेत, असू द्या, आपण जाऊन त्याचा बंदोबस्त करू. आणि तो ज्यावेळेस त्या मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत जायचा त्याच्यामध्येच संताजीची एक तुकडी दबा धरून बसली होती. त्यांनी कासिम खानला अडवलं आणि तिथं घनघोर लढाई सुरू झाली. एवढी घनघोर लढाई सुरू झाली की पाहता सोय नाही. संताजी माघार घ्यायला तयार नाही, कासिम खानही जीवाच्या आकांतानं लढतोय, अनेक सैनिक मारले जात आहेत, पण संताजीनं अगदी हैदोस घातलाय लढाईचा. आणि अशा प्रसंगामध्ये ज्यावेळेस तिकडं बादशाच्या म्हणजे सॉरी मोगलांच्या छावणीमध्ये ज्यावेळेस रुहुल्ला खानाला ही गोष्ट कळली, खानजाद खानाला, त्यावेळेस तो निघाला कासिम खानाच्या मध्येला, तोही आला, तोही सामील झाला. धुमश्चक्री मारलेली, प्रचंड रणकंदन चाललंय, अनेक लोकांचे मुर्दे पडतायत, काही इकडचे मारतायत, काही तिकडचे मारतायत, पण इंच भरही माघार घ्यायचं नाव संताजी घोरपडे घेत नाहीये. त्याचवेळी संताजीची तिसरी तुकडी जी होती, ही तिसरी तुकडी या बादशाच्या छावणीवर म्हणजे सॉरी मोगलांच्या छावणीवर, ज्या ठिकाणी मुक्कामा छावणी कासिम खान रुहुल्ला खानाची, त्या छावणीवर हल्ला केला आणि ती छावणीच लुटली.
ही बातमी ज्यावेळेस ऐन युद्धामध्ये व्यस्त असलेल्या कासिम खानाला, रुहुल्ला खानाला कळली, त्यावेळेस त्यांच्या पायाखाली जमीन सरकली. ह्या प्रकार काय? तिकडे पेशखाना लुटलाय, इथं संताजी आपल्या समोर लढतोय आणि पुन्हा आपली छावणी गारद झाली. हे नेमकं चाललंय काय, त्यांना काही उलगडा होईना आणि आता त्यांचा धीर खचला. मग त्यांनी ठरवलं की इथून आता आपण माघार घेतली पाहिजे. आणि मग दोड्डेरी नावाचं एक ठिकाण जवळच होतं, जिथं किल्ला होता, गडीसारखा गडी होती किंवा किल्ल्यासारखी छोटी एक गडी होती. तिकडे त्यांनी माघार घेणं सुरू केलं आणि लढता लढता माघार घेत ते त्या किल्ल्यापर्यंत पोहोचले. बाजूला एक तलाव होता, त्याच्या काठावर त्यांनी आश्रय घेतला. संताजी तिथपर्यंत पोहोचला सैन्य घेऊन, पण संताजीनं आता युद्ध थांबवलं, परंतु मोगलांची प्रचंड कोंडी केली. एवढी कोंडी केली की पाहता सोय नाही. त्यावेळी अजून काही कर्नाटकातलं सैन्य चित्रदुर्गाच्या राजाचं हे संताजी घोरपड्यांना येऊन मिळालं. त्यांची ताकद अजून वाढली. 3 दिवस त्या ठिकाणी संताजी समोर बसले, इकडून त्याचं मोगलांचं सैन्य बसलेलं आहे. लढाई नाही आहे, ते फक्त असं हे करतायत, म्हणजे कोंडमारा करतायत. आणि शेवटी काय घडलं 3 दिवसानंतर की संताजीने जोराचा हल्ला या सैन्यावर चढवला. एवढा जोराचा हल्ला चढवला की अक्षरशः मोगली सैन्याला असं वाटत होतं की आपण या जमिनीत गाडले जावं किंवा काहीतरी व्हावं, आपल्याला काही खरं नाही आपलं, आता आपण इथून जगत नाही. कारण तोफेचे गोळे यायचे, लोक चिरडले जायचे, भाजले जायचे, चिंधड्या उडायच्या, सगळा धिंगाणा सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये जे मुख्य सरदार होते तो रुहुल्ला किंवा खानजाद खान, कासिम खान आणि सबसिकन खान, हे 3 सरदार जे होते, हे 3 सरदार रात्रीचेच शिड्या लावून किल्ल्यात, बरं किल्ल्यात काय होतं हे सांगायचं राहून गेलं. किल्ल्यामध्ये मोगलांचं सैन्य होतं, पण त्यांनी आतून किल्ल्याचे दरवाजे बंद केले होते. संताजी घोरपडे समोरून आहे म्हटल्यावर आपण आपल्या लोकांनाही आत घ्यायचं नाही हे त्या किल्लेदारांनी ठरवून टाकलं होतं. मग हे 3 जे सरदार होते मुख्य, सबसिकन खान, कासिम खान आणि खानजादा खान, ही शिड्या लावून आत उतरले. यांच्याबरोबर 2-4 अजूनही काही सरदार आतमध्ये गेले. आत गेल्यावर सबशिकन खान काय म्हणतोय की खरंच किती मोठी गोष्ट आली, आपण हे शिड्यावरून आत येऊ शकलो आणि स्वतःला वाचवू शकलो. त्यावेळी मुराद खानासोबतचा त्याचा एक छोटा सरदार होता सुलतान खान नावाचा, तो त्याच्यावर चिडला आणि म्हणे, अरे छी तुमच्या मर्दुमकीवर, लाज वाटायला पाहिजे ज्या गोष्टी ते तुम्ही मोठेपणाने सांगतायत. म्हणजे एकंदर काय तर परिस्थिती फार हाताबाहेरची गेली होती आणि ते प्रचंड घाबरले होते. त्यानंतर सैन्यानं फार आकांत मांडवला आणि मग शेवटी किल्ल्याचे दरवाजे उघडे आणि ते मुघल सैन्य जेवढं वाचलं तेवढं आत घेतलं. संताजीने चौबाजून किल्ल्याला वेढा घातलेला आहे त्या दोड्डेरीच्या गडीला. गडी आणि किल्ला थोडासा फरक, म्हणजे गडी छोटी असते, किल्ला मोठा असतो, पण तो काही ठिकाणी त्याचा उल्लेख किल्ला पण आलेला आहे, म्हणजे मोठी गडी असावी. आणि त्यांना चौबाजून कोंडलेलं आहे. आता एवढी अवघड परिस्थिती आली की आज जे थोडंफार धान्य होते संपलं आणि ते धान्य संपल्यावर लोकांवर उपासमारीची वेळ आली. घोड्यांना खायला काही उरलं नाही, छपरावरचं गवत काढलं ते संपलं. आता फार वाईट परिस्थिती त्यांच्यावर बेतावली. त्यावेळी चौबाजून गरडा घातलेला आहे, कोंडलेलं आहे, अक्षरशः पाणीसुद्धा किल्ल्यातलं आत जाणार नाही याची काळजी संताजीने घेतली. हे सगळं वर्णन साकी मुस्तैद खानान करून ठेवलं आहे बरं का, मी माझ्या मनाचं काही सांगत नाही आहे, मी तुम्हाला संदर्भ देतोय त्यासाठी. साकी मुस्तैद खानाचं मासिरे आलमगिरी असेल किंवा मोगल दरबारची बातमीपत्र असतील, खापी खानाचं तारीख खापी खान असेल, हे सगळं साहित्य जे सेतू माधवराव पगडीने संपादित केलं याच्यातलाच हा सगळा भाग आहे आणि हे शत्रू सैन्याने लिहून ठेवलं आहे. मग प्रचंड कोंडी सापडलेलं हे जे मुघल सैन्य होतं, आता यांचे पाचावर धारण बसली. 2-4 दिवस झाल्यावर कासिम खान हा प्रचंड हतबल झाला. त्याला असं म्हणतात की आफूचं व्यसन होतं आणि ते आफूही त्याला मिळेना. तो प्रचंड अस्वस्थ झाला. शेवटी त्यानं विष खाऊन आत्महत्या केली असं खापी खानाने लिहून ठेवलेलं आहे. कासिम खान मेला. आता बाकीचे सरदार अजूनच हतबल झाले किंवा अजूनच घाबरले. संताजीने तितके त्या त्या किल्ल्याचा एक बुरुज उडवला, उद्ध्वस्त केला. आता शत्रू सैन्य आत शिरताना आपल्या कत्तली होणार आहे, आता एकही आपल्यातलं जिवंत उरत नाही, हे ज्यावेळेस मुघल सैन्याला कळून चुकलं त्यावेळी काही सैन्य असं म्हणायचं की आपण लढायला बाहेर चला, आपण लढता लढता मरू, एकदा जिंकू किंवा मग मेलो तर आपल्याला शहादत मिळेल असं त्यांना वाटायचं. परंतु सरदारांच्या आता हिंमत उरली नव्हती. रुहुल्ला खान, सबशिकन खान यासारख्या सरदारांनी पुढाकार घेतला, संताजीसोबत तह केला, त्याला विनवणी केली, हात शरण गेले आणि सांगितलं की आम्हाला फक्त जीवदान दे. संताजींनी सांगितलं की तुमच्यासोबतचा जो काही मौल्यवान साहित्य, घोडे, हत्ती सगळं जागेवर ठेवा आणि 20 लाख रुपये मला द्या, असं जर तुम्ही करणार असेल तर मी तुम्हाला जीवानिशी जाऊ देतो. त्यांनी ते सगळ्या अटी मान्य केल्या. ज्यावेळेस तह झाला आणि मुघल शरण आले त्यावेळी जी घटना घडली ती जगाच्या इतिहासामध्ये अपवादानं घडलेली घटना आहे. ती घटना म्हणजे संताजी घोरपडेंनी त्यांना सांगितलं की आता तुम्हाला घाबरायचं कारण नाही, तुमच्याकडे जर थोडंफार काही म्हणजे पैसा अडका असेल लपून ठेवलेला तर तो घेऊन तुम्ही आमच्या सैन्यामध्ये येऊन खरेदी करू शकता व्यापाऱ्यांकडून आणि जगू शकता. त्याशिवाय त्या किल्ल्यातून बाहेर यायचं ज्यावेळेस त्यांनी सैन्याला सांगितलं त्यावेळेस त्या किल्ल्यातून मोगल सैनिक बाहेर येत असताना त्या किल्ल्याच्या दोन्ही बाजूला एका बाजूला पाणी घेऊन आणि एका बाजूला भाकरी घेऊन मराठ्यांचं सैन्य उभं होतं आणि शत्रू सैन्याला भाकरी आणि पाणी फुकट वाटत होतं. म्हणजे आणि 13 दिवसापासून गडीत कोंडले गेले लोक जे उपासमारीन मरत होते त्यांना भाकर आणि पाणी देण्याचं काम आमच्या संताजी घोरपडेंनी केलेलं आहे. एवढं औदार्य शत्रूबद्दल दाखवणारा सेनापती जगाच्या इतिहासात एखादाच अपवादान सापडला, सापडेल दुसरा मिळणार नाही. आणि हा विजय म्हणजे बादशाहच्या कांस्यात मारल्यासारखा होता. ज्यावेळेस ही घटना बादशाला कळली आणि त्या रुहुल्ला खान, कासब शिकन खान यांना सोडलं संताजीनं, त्यांच्या दुसऱ्या तळापर्यंत पाठवलं. पाठवत असताना त्यांच्यासोबत आपलं एक सैन्य तुकडी पाठवली त्यांच्या सुरक्षेसाठी आणि सुखरूपपणे शत्रूच्या छावणीमध्ये नेऊन या सैन्याला सरदारांना पाठवलं. ही बातमी ज्यावेळेस औरंगजेबाला कळली त्यावेळी औरंगजेबाच्या तोंडातलं वाक्य होतं जे त्याच्या जीवनातलं एकदाच वापरलेलं वाक्य होतं हतबलतेचं. तो म्हणतो जे काही घडतंय ना ते सगळं खुदाच्या इच्छेनं घडतंय, शेवटी हे जे घडलं ते खुदाला मंजूर होतं म्हणून घडलं. म्हणजे 26 वर्ष महाराष्ट्राच्या मातीमध्ये पाय गाडून उभं राहून न डगमगता न हरता मराठेशाही संपवण्यासाठी मेला महाराष्ट्रामध्ये पण हरला, मागं हटला नाही असा औरंगजेब या प्रसंगामध्ये मात्र काय म्हणतोय की शेवटी सगळी खुदाची इच्छा असते, आपण त्याला काय करणार आहे. म्हणजे एवढी हतबलता औरंगजेबाला पण आली आणि बादशाच्या सैन्यानं प्रचंड धास्ती खाल्ली. एवढा हा म्हणजे इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने लिहावा असा पराक्रम दुर्दैवानं महाराष्ट्रातल्या 98% लोकांना माहीत नाही, 2% लोकांना नक्कीच माहिती आहे, 98% लोकांना माहीत नाही. आणून लोकांपर्यंत हा आला पाहिजे. आमचा सुवर्ण अक्षराने लिहिलेला इतिहास काय? अरे शत्रूने आमच्या सरदारांचं, आमच्या सैन्याचं कौतुक करावं, ते सुवर्णाक्षराने लिहून ठेवावं. एवढा मोठा पराक्रम आमच्या माणसाने गाजवला आणि तो पराक्रम आमच्या लोकांपर्यंत आणणं हे आमचं नैतिक कर्तव्य आहे. मी त्या विषयात PhD केले असल्यामुळे मला म्हणजे फार अगोदरपासून माहिती आहे, पण दुर्दैवाने मी तुमच्यापर्यंत आजपर्यंत आणू शकलो नाही. त्याचं कारण असं आहे की अनेक ठिकाणी ज्यावेळेस मी व्याख्यानाला जातो त्यावेळेस मला विषय शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाबाई यांच्यावर बोलावं लागतं. संताजी घोरपडेसारख्या माणसावर, धनाजी घोरपडेसारख्या माणसावर किंवा सॉरी धनाजी जाधवसारख्या माणसावर किंवा संताजी घोरपडेंचा भाऊ बहिर्जी घोरपडे, ज्यांना हिंदूराव घोरपडे असं पण म्हणतात, जे काही हंबीरराव मोहिते, अनेक अनेक असे जे काही लढवये होऊन गेले ज्यांच्याबद्दल बोलायची संधी मिळत नाही, जे बोलावं लागतं ते शिवचरित्रावर बोलावं लागतं. आणि म्हणून आतापर्यंत मी पुढं आणू शकलो नाही, परंतु आता किमान या सोशल मीडियाच्या माध्यमातून का होत नाही, यूट्यूबच्या माध्यमातून का होत नाही, संताजी घोरपडेंचं चरित्र अगदी अनेक अफलातून अशा घटना की ज्या इतिहासाला आवाक करून सोडणाऱ्या आहे. इतिहासामध्ये याची दुर्दैवानं आपल्याला नोंद आहे पण आपल्याला माहीत नाही आहे, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. अशाच घटना आपल्यासमोर घेऊन येण्याचा मी प्रयत्न करतो आहे. मला असं वाटतं की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर कृपया त्याबद्दलच्या कमेंट्स मला करा. मला काय वाटलं असेल तर काही सुचवा काही गोष्टी, यानंतरच्या व्हिडिओमध्ये दुरुस्ती मी नक्कीच करेल. आणि हे सगळं संदर्भासहित मी तुमच्यासमोर मांडलं आहे, यासाठी जे संदर्भही सांगितले तुम्ही ते पडताळू शकता, बघू शकता, त्यात काही शंकाच नाही. व्हिडिओची लांबी वाढू नये म्हणून मी आता तुर्तास थांबतोय. तुर्तास धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आणि आवर्जून शेवटी म्हणतोय जय संताजी बाबा.